हे आमचे प्रेरणास्थान आहे. देशाच्या स्वातंत्र्यामध्ये, देशाच्या लोकशाही व्यवस्थेमध्ये हे आम्हाला या प्रेरणास्थानांना संसदेच्या त्या प्रणांगणातूनच बाहेर काढण्याचा आणि त्यामुळे आज माननीय राज्यपाल महोदयांना आम्ही सगळे नवीन खासदार, आमदार सगळे जण आज निवेदन देण्यासाठी जाणार होतो. वेळ मागितलेला होता, पण माननीय राज्यपाल महोदयांनी सांगितले की आज माझा जो वेळ नाही, तरी आमचा प्रयत्न चालू आहे, आम्ही त्या ठिकाणी जाऊ, कारण की निवडणुकीचा हा पिरियड संपला, पण ज्या जनतेला देशातल्या लोकांच्या भावना ज्या आहेत की त्यांना बॅलेटवर मतदान पाहिजे, आम्ही जनतेच्या बरोबर आहोत. दिल्लीमध्ये सिव्हिल सोसायटीने मोठे आंदोलन केले, वकिलांनी आंदोलन केले हायकोर्ट सुप्रीम कोर्टाच्या, आणि हे सगळं असताना व्यक्ती स्वातंत्र्यावर घाला ज्या ठिकाणी होती आहे, लोकांची मागणी बॅलेटवर मतदान करायची आहे, तर निवडणूक आयोगाने बॅलेटवर मतदान घ्यावं ही भूमिका आजही आमची आहे. त्यामुळे या पद्धतीचं सत्तेचा मध्ये बसून जनतेचे प्रश्न बाजूला सारायचे आणि उलटे मुद्दे उपस्थित करायची जी भूमिका अजूनही मोदीजी करतायत एक बरोबर नाही. भाजपनी मोठ्या मुश्किलनं आपली सत्ता आता सापडलेली आहे, पण या सत्तेचा जनतेसाठी उपयोग व्हावा, मूठभर त्यांच्या मित्रांसाठी होऊ नये. ज्या मागण्या काँग्रेसने आपल्या जाहीरमध्ये नाम्यात मांडलेल्या होत्या की महिलांना एक लाख रुपये वर्षाचे मिळावे, तुम्ही या देशाला बेरोजगारांचा देश केलेला आहे, ज्याप्रमाणे बेरोजगारांना दर महिन्याला साडेआठ हजार रुपये मिळालेच पाहिजे, ही भूमिका आमची आहे, ती कायम राहणार आणि जातीनिहाय जनगणना झालीच पाहिजे आणि शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्ज माफ झालं पाहिजे, एम एस पी चा कायदा लागू झाला पाहिजे. ही भूमिका आम्ही लोकसभेमध्ये आमचे सगळे खासदार मांडतील, आमचे नेते राहुलजी मांडतील, राज्यसभेमध्ये आमचे काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे साहेब मांडतील. आम्ही जे मुद्दे जनतेसमोर घेऊन गेलो ते मुद्दे पूर्ण झाले पाहिजेत, या भूमिकेला congress सातत्याने लोकसभेमध्ये भूमिका मांडेल अशा पद्धतीचं आज आमची भूमिका आहे. आपण मांडा, जनतेला न्याय मिळवून देऊ ही भूमिका आमच्या नेत्या सोनिया गांधीजींनी दोन दिवसाच्या पहिलेच मांडलेली आहे. पण हा जो जोडतोडाचा संसार भाजपने निर्माण केलेला आहे तो कसा पूर्ण करतील हा प्रश्न आता देशाच्या जनतेच्या समोर निर्माण झालेला आहे आणि जे आश्वासन जनतेला भाजपने दिलेले आहे ते पूर्ण करावे हीच भूमिका आमची. शाहू फुले आंबेडकर विचाराला संपवण्याचं काम भाजप करते आहे आणि त्याच्यामुळे आमची भूमिका आजही स्पष्ट आहे की महाविकास आघाडीमध्ये मेरिटच्या आधारावर समजा निर्णय झाले तर जी काही एक दोन जागा त्यांना मिळाल्या त्याही इथं मिळाल्या नसत्या, भाजप हद्दपार झाली असती. त्याच्यामुळे आमची भूमिका एकदम स्पष्ट आहे.
संजय राऊत म्हणतायत की आमच्यात कोणी मोठा भाऊ नाही, कोणी छोटा भाऊ
शेवटचा प्रश्न, विधान परिषद निवडणुकीमध्ये
आम्ही कधीच म्हणालो नाही, आम्ही congress पक्षाने कधी मोठा भाऊ लहान भाऊ म्हटलेलं नाही.
नाहीये.
आमची भूमिका स्पष्ट आहे, आम्ही सगळे एकत्रित आहोत आणि आम्ही राष्ट्रीय पक्ष म्हणून आम्हाला सगळ्या लोकांना एकत्रित घेऊन चालणं हे आमची जबाबदारी आहे, ती आम्ही पूर्ण करतोय.
नाना, शेवटचा प्रश्न, विधान परिषद निवडणुकीच्या संदर्भामध्ये, विधान परिषदच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये महाविकास आघाडी सारखे आता सगळीकडे वेगवेगळे उमेदवार आहेत,
विधान परिषद.
नाही आपको
वेगवेगळे उमेदवार उभे केले जात आहेत, काय भूमिका आहे?
हे अजून आता चालू आहे. आम्ही सगळे लोकसभेच्या निवडणुकीत होतो, आता निकाल आले, आज आखरी तारीख आहे फॉर्म भरायची, आम्ही बसून त्याच्यामधला मार्ग काढू. जब से मोदी की सरकार इस देश में आई तो ये नीट की जबरदस्ती एग्जाम लेने की व्यवस्था बनाई. congress की सरकार में हमने कभी भी नीट की एग्जाम नहीं, ट्वेल्थ के आधार पर इस देश में मेडिकल का हो या इंजीनियर का एडमिशन हो मिलता था, लेकिन bjp जो होशियार बच्चे जो होते हैं उनको उनके माँ बाप को पैसे खर्च करना के लिए इस तरह का व्यवस्था बनाया. और अब पेपर लीक हो गया है, तो पेपर लीक होना ये बच्चों के साथ विश्वासघात होना, और ये इस तरह का विश्वासघात हमेशा बच्चों के साथ, बच्चों के माँ बाप के साथ bjp करती है और इसलिए ये पेपर लीक महाराष्ट्र में हो गया.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.